नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्य निवडणूक आयोगानं विरोधकांचे आरोप फेटाळले. काही दिवसांपूर्वी विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळानं राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर विरोधकांनी मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप केला होता. काही लोकांची नावं दोन मतदारसंघात असल्याचं विरोधकांनी म्हटलं होतं. तसेच काही मतदारांचं वय चुकीचं असल्याचाही आरोप विरोधकांनी केला होता. यावर आता राज्य निवडणूक आयोगानं उत्तर दिलंय. राज्य निवडणूक आयोगानं विरोधकांचे आरोप फेटाळलेत. विरोधकांनी कांदिवली पूर्व मतदारसंघात मतदारांचे वय अयोग्य दाखवण्यात आल्याचं विरोधकांनी म्हटलंय. दीपक कदम यांचं वय 117 दाखवण्यात आल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. यावर निवडणूक आयोगानं उत्तर देत कदम यांचं वय 117 नव्हे तर 54 असल्याचं म्हटलंय. तसेच इतर मतदारांची नोंदणी ही कायदेशीर पद्धतीनं झाल्याचं आयोगानं म्हटलंय. नोंदणीची प्रक्रिया कायदेशीरच करण्यात आली आहे. मतदार नोंदणी, नावं वगळणं किंवा दुरुस्ती केवळ मतदार नोंदणी अधिकाऱ्यांद्वारे केली जाते. राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यात हस्तक्षेप करू शकत नाहीत. मतदार नोंदणीसाठी आयोगाचे सुरक्षित पोर्टल वापरण्यात येते. नवीन ठिकाणी नोंदणी झाल्यानंतर पूर्वीच्या ठिकाणांची नावं वगळण्यात विहित प्रक्रियेनं होते. या प्रक्रियेला वेळ लागतो, त्यामुळे काही काळासाठी एकच नाव दोन ठिकाणी असू शकतं.